नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले. आज बघा, आता कांद्याचं आपण जे शेवटचं पाणी म्हणतो किंवा आपण कांदा कधी काढायचा हे शेतकऱ्यांना बऱ्याच प्रश्न असतात. आता ज्यावेळेस आपण कांदा लागण करत असतो, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की कांद्याला शेवटचं पाणी शंभराव्या दिवशी बंद करायचं. पण एक शास्त्र काय सांगतं की जेव्हा तुमची लागवड पद्धत असते, म्हणजे आपण लागवडचा हंगाम म्हणतो आपण, रब्बी हंगामातला जो कांदा लागवड आपला हंगाम असतो तो एक डिसेंबरचा असतो. बऱ्याच वेळा कारखाना ऊस तुटल्यामुळं किंवा तुमचं बाकीच्या गोष्टीमुळं असं होतं की तुमचा हंगाम पुढे जातो. म्हणजे एक डिसेंबर पासून ते पंधरा डिसेंबर, तीस डिसेंबर, बऱ्याच अंशी ह्या वर्षी कारखाने उशीर चालू झाल्यामुळं पंधरा जानेवारी, वीस जानेवारीपर्यंत आपला हंगाम हा लागवडीचा चालू होता कांद्याचा. त्याच्यामुळे काय झालं की शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न येतो की आम्ही शेवटचं पाणी कधी देऊ. तर शेतकरी वर्गाला माझं असं सांगणं आहे, तुम्ही हा प्लॉट बघत असाल बघा, हा प्लॉटला आताशी मला वाटतं नव्वद दिवस झाले पूर्ण, नव्वद दिवस पूर्ण झाले. पण हा लागण तारीख किती याची?
एक जानेवारी.
एक जानेवारी लागण तारीख आहे. म्हणजे साधारणतः हा नव्वद दिवसामध्ये कांद्याची पंच्याऐंशी दिवसामध्ये कांद्याची मान पडली बघा. आता बघा, पाणी कधी बंद करा, ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये आपण आल्यावरती एक दहा ते दहा टक्के माना खाली पडल्या, तर मला दाखवतो मी, त्या माना कशा खाली पडल्या बघा, त्याच्या खाली पडल्यावरती माना दहा टक्के माना पडल्या की तुम्ही कांद्याचं पाणी बंद करायचं. आता कांद्याचं पाणी बंद केल्यावरती काढायचा कधी कांदा, ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये साठ ते सत्तर टक्के माना अशा पडतील खाली जमिनीमध्ये, म्हणजे जमिनीला पडतील, सत्तर टक्के माना जमिनीवरती पडल्यावरती कांदा काढून घ्यायचा. आता काढल्यावरती त्याची आपण पात जो वखार ठेवायचा असेल, आपल्याला स्टोरेज करायचा असेल तर कशा प्रकारे किती अंतरावरती कट करायचा तुम्हाला दाखवतो थोडक्यात मी. एवढं अंतर ठेवून तो कांदा कट करायचा, जेणेकरून आपल्या कुठल्या प्रकारचे फंगस असेल, बुरशी म्हणजे बाकीचे कीटक असतील त्या शिरकाव करत नसतात. होतं काय की एवढ्या अंतरावरती कट केल्यावरती ही कांद्याची मान ऑटोमॅटिक अशी लॉक होते आणि लॉक झाल्यावरती किती पाऊस पडला तर ह्यातनं कुठल्याही प्रकारचं पाणी आज जात नसतं. त्यामुळं असं व्यवस्थापन करत असताना शेवटचं पाणी काढणी हंगाम शेतकऱ्यांना विचारात घेऊन तुमचं पुढील नियोजन करावं. धन्यवाद.